जय शिवराय मित्रांनो, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे काही फोटोज बघितले आणि काय बोलावं मात्र हे सुचत नाहीये या ठिकाणी. अतिशय लाजीरवाणी ही गोष्ट आहे. बारा कोटी जनतेच्या तोंडामध्ये तो नराधम मुतलेला आहे आणि याला जबाबदार गृहमंत्री नाहीत का? याला जबाबदार देवेंद्र फडणवीस नाहीत का? माध्यमांमध्ये असं दाखवताय की देवेंद्र फडणवीस यांना अगोदरच ही गोष्ट माहीत होती. मग मुख्यमंत्री, गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांना जर का ह्या गोष्टी अगोदर माहिती आहे, त्यांनी जर का हे व्हिडिओ, हे फोटोज अगोदर बघितले आहे, तर मग एवढे दिवस तीन महिने झाले ते शांत का होते? मग तुम्ही आमचं राज्य चालवण्यासाठी सक्षम नाही आहात का? एका सरपंचाची निघृण अशी हत्या होते, विविध ठिकाणी त्या सरपंचाच्या शरीरावर वार होतात, विकृती त्या सरपंचाच्या मृतदेहासोबत होते, जिवंतपणी विकृतीचा कळस या ठिकाणी गाठला जातो. अशा वेळी तीन महिने तुम्ही त्या संबंधित मंत्र्याला वाचवतात, तो मंत्री त्याच्या सहकार्याला वाचवतो आणि तो पक्षप्रमुख आपल्या मित्राला वाचवतो. हरामखोर नालायक तो अजित पवार, लाज वाटते आज आमचे शासन करते एवढे निर्लज्ज आहेत म्हणून. आणि कपटी मनाचा पोटात काळा असलेला तो देवेंद्र फडणवीस, तुमच्याकडनं जर का हा महाराष्ट्र सांभाळला जात नसाल तर थोबाड काळे करा तुम्ही. तुमचे लेकरं दहावीचे पेपर देण्यासाठी तुम्ही बंगले सोडना, शासकीय कामकाजामध्ये अडथळा निर्माण होतोय, तुमच्या लेकरांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही राहत्या घर तुम्हाला सुटाना आणि एका सरपंचाची हत्या होते, त्याच्या तोंडात या ठिकाणी मुतल्या जातं आणि तुम्ही निर्लज्ज लोकांहो बघत बसतात. लक्षात ठेवा, आज जी गोष्ट स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या सोबत होतीये, उद्या तुमच्या सोबत व्हायला वेळ लागणार नाही. तात्काळ अठ्ठेचाळीस तासाच्या आत या ठिकाणी त्या नराधमांना तुम्ही फाशी द्यावी. कोण जो कोणी असाल बहादर, त्या सगळ्यांना जर का फाशी दिली नाही तर न्यायावरून, न्यायव्यवस्थेवरून, न्यायपालिकेवरून आमचा विश्वास उडून जाईल. आणि जर का आमचा विश्वास न्यायपालिकेवरून एकदा का उडाला तर जंगलराज आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. मग तुम्हाला ही फौज आवरणार नाही. एकत्र झालेला हा समाज राजकारणापायी लांब गेला.
कोणाच्या आशेला भुलेला बळी पडला माहित नाही, त्या विषयावर मी आता बोलू इच्छित नाही, ती खतखत आता व्यक्त करू मी इच्छित नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील ज्यावेळी समाजावर अन्याय झाला त्यावेळी एकत्र आले आणि त्या लोकशाहीमध्ये लोकसभेच्या सर्वोच्च पदावर जाऊन त्या ठिकाणी त्या समाजाच्या भावना पूर्ण देशासमोर मांडल्या, नव्हे तर त्या पूर्ण देशाला ऐकाव्याच लागल्या. त्याच पद्धतीनं मराठा समाजाचे नेतृत्व देखील त्या ठिकाणी आज गेले असते, यांच्या थोबाडातून रक्त बाहेर पाडलं असतं, यांना यांची जागा दाखवली असती. मात्र मराठ्यांचं पानिपत झालं, त्यावर आता बोलणं योग्य ठरणार नाही. मात्र गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नालायक अजित पवार आपण दोघांनाही राजीनामे फेकावे, अन्यथा पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये या सगळ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा मोठ्या प्रचंड उद्रेकाला आपल्याला समोर जावं लागेल. आम्ही एवढे शंड नाही आहोत, आमचं रक्त एवढंही थंड नाहीये. आजही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लढे आमच्या डोळ्यासमोर आहे, त्यांचे विचार आमच्या डोळ्यासमोर आहे. आणि जर का तुम्ही हा जंगलराज असा दाबू बघत असाल, जर का हा अन्याय आम्ही सहन करू असं तुम्हाला वाटत असेल तर लक्षात ठेवा, याचा उद्रेक प्रचंड गतीने होईल. आणि तुमच्या चेतावणी आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये न्यायपालिकेने यांच्यावर, या नराधमावर निर्णय द्यावा आणि यांना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा या गोष्टीचा उद्रेक. आता तुम्ही चॉकलेट देऊन राजीनामा घेऊन आम्हाला शांत करू नका. राजीनामा हा त्याच वेळी घटना झाल्याबरोबर आठ दिवसात घ्यायला हवा होता, मात्र तुम्ही त्या गोष्टीला तीन महिने लावले आणि याला कारणीभूत देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत. आपली जबाबदारी समजून घेऊन याच्यावर योग्य तो निर्णय द्यावा आणि उद्रेक होण्यापासून महाराष्ट्राला वाचवावं ही विनंती.